पटेल गणेश मित्र मंडळ शहादा यांच्याकडून जंगल सफारीचा देखावा. गणेश उत्सवानिमित्त शहरात विविध मंडळांकडून सामाजिक व सांस्कृतिक संदेश देणारे देखावे साकारले जात आहेत. त्यामध्ये पटेल गणेश मित्र मंडळ, गांधी चौक, गुजर गल्ली, शहादा यांनी यंदा जंगल सफारी हा अनोखा व आकर्षक देखावा उभारला आहे. या देखाव्यात जंगलातील विविध प्राणी, पक्षी, नैसर्गिक दृश्ये तसेच वन्यजीव संरक्षणाचा संदेश प्रेक्षकांना दिला जात आहे. कृत्रिम धबधबा, प्राण्यांचे आवाज तसेच सजीव हालचालींची अनुभूती देणारे सजावट यामुळे हा देखावा पाहणाऱ्यांना प्रत्यक्ष जंगल सफारीचा अनुभव मिळतोय. मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी सांगतात की जंगल आपली संपत्ती आहे. वन्यजीवांचे संरक्षण करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. या देखाव्यांद्वारे आम्ही नागरिकांमध्ये पर्यावरण जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. गणेश भक्त आणि नागरिक मंडळाच्या या उपक्रमाचे कौतुक करत असून पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे व निशुल्क आहे. जंगल सफारी देखावा सर्व गणेश भक्तांनी लाभ घ्यावा असे मंडळाने सांगितले.
जरा 5 मिनिट देताना.
गणेश भक्तांना सर्वप्रथम हार्दिक आभार. आमच्या पटेल गणेश मंडळ, गांधी चौक, गुजर गल्ली, शहादा. आमचे मंडळाचे अध्यक्ष यशवंत पाटील, उपाध्यक्ष उमेश पाटील आणि खजिनदार गणेश लक्ष्मण पाटील. आम्ही दरवर्षी सामाजिक उपक्रम घेत राहतो. यावर्षी आम्ही पावसाच्या कमी असल्यामुळे आम्ही निसर्गासाठी सातपुडा पर्वतवर झाडे कमी असल्यामुळे निसर्गामुळे आम्ही हा निसर्गरम्य देखावा केला आहे. यामध्ये नदी, नाले आणि झाडांच्या संरक्षणासाठी ही मोहीम राबवली आहे.
हे करून म्हणजे समाजामध्ये झाडांबद्दल त्या म्हणजे जागृती पसरली पाहिजे की निसर्गाजवळ आपण प्रेम करणार तर निसर्ग आपल्यालाही भरून पाणी देईल, सर्व म्हणजे वातावरण चांगलं होईल. यासाठी सर्व शेतीसाठी, प्रत्येक योजनेसाठी पाण्याची गरज असते. त्यामुळे निसर्गाची सांभाळ करण्याची गरज आहे आपल्याला. त्यावर थीम केलेली आहे आपण.
विनाशुल्क प्रवेश सोडला आहे, विनाशुल्क प्रवेश दिला आहे. सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा.
आम्ही आव्हान करतो प्रत्येक शहादावासीच्या आजूबाजू परिसरातील सर्वांनी यायचं आहे आणि या देखाव्यापासून एक चांगलं जे आम्ही केलेलं आहे त्याची पावती द्यायला पाहिजे की वो निसर्गासोबत सर्वांनी प्रेम करायचे आहे.
शेवटी आमचा निष्कर्ष असा आला आहे, याच्यावर झाडे लावा, झाडे जगवा, तेव्हाच आपल्या देशाचा पण विकास होईल आणि शेतकरी वर्गाचाही विकास होईल. धन्यवाद.